त्यावरून हे लक्षात येतं की त्यांची ताकद हे 2 ते 3 दिवसापेक्षा भारताच्या पुढे टाकण्याची नाही आहे. आणि त्यामुळे यानंतर भविष्यात सुद्धा पाकिस्तानने भारताच्या नांदी लागू नये. पाकिस्तानचा बाप हा भारत हे लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे. आणि मग आपण सर्वजण या ठिकाणी सर्व जाती धर्माचे, सर्व राजकीय पक्षाचे, सर्व विचाराला मानणारे नागरिक या देशात जसे एकत्र येतात, तसं जालन्यातही आपण एकत्र आलो आणि या सैनिकांना जे सन्मान देण्यासाठी आपण रॅली काढतो, या रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं, एवढीच मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भारत माता की!
जय.
सिंदूर के सम्मान में
भारत है मैदान में.
सिंदूर के सम्मान में
भारत है मैदान में.
आता आपण रॅलीला सुरुवात करू. सर्वांनी सामील व्हा अशी विनंती.
माजी सैनिकांनी हार तसेच गळ्यामध्ये ठेवायचे.
राष्ट्रभक्तीपर गीतं होतील. समोर डीजे, त्याच्यानंतर 500 फुटी झेंडा आणि त्याच्या पाठीमागे सर्व भारतीय माजी सैनिक आणि आपण सर्व नागरिक त्यांच्या पाठीमागे चालणार आहेत, दोन दोन चार चारच्या लाईनीनं. प्रभू रामचंद्राच्या मंदिरावर जाऊन महाआरती होईल आणि नंतर या कार्यक्रमाची सांगता होईल. भारत माता की भारत माता की वंदे.
जय. जय.